HBNC-6 आईचे आरोग्य. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आईचे आरोग्य याबाबतीत सविस्तर माहिती मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये महिला गरोदर आहे की नाही याची तपासणी, शेवटची मासिक पाळी म्हणजेच LMP आणि बाळंतपणाची अपेक्षित तारीख म्हणजेच EDD कशी ठरवायची, बाळंतपणाआधीच्या काळात येणाऱ्या अडचणी आणि धोक्याची लक्षणं ओळखणे, त्यासाठी योग्य वेळी महिलेला आरोग्य केंद्रात पाठवणे, बाळंतपणाचे नियोजन करणं, गरोदर महिलेच्या आरोग्याचा पाठपुरवठा करणं, सुरक्षित बाळंतपण, बाळंतपणात तातडीची म्हणजेच इमर्जन्सीची स्थिती कधी असते हे कसं समजून घ्यायचं आणि त्यानुसार योग्य वेळी महिलेला आरोग्य केंद्रात पाठवणं, ANMच्या मदतीने माता आरोग्य कार्ड भरणं, या सर्व बाबी आपण सखोलरित्या जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम जाणून घेऊया महिला गरोदर आहे की नाही याची तपासणी. महिला गरोदर आहे की नाही हे ओळखण्यासाठी सगळ्यात पहिलं महत्त्वाचं लक्षण म्हणजे मासिक पाळी चुकणं. जर मासिक पाळी वेळेवर आली नाही तर ती एक महत्त्वाची खूण असते. मासिक पाळी चुकल्यानंतर निश्चय किट वापरून तपासणी करणं खूप गरजेचं आहे. या किटच्या मदतीने घरीच गरोदरपणाची खात्री करता येते. पहिलं पाऊल, किट उघडा. दुसरं पाऊल, नमुना योग्य प्रकारे किटमध्ये ठेवा. तिसरं पाऊल, काही मिनिटात निकाल मिळवा. जर तपासणी निगेटिव्ह आली आणि महिला गरोदर नसेल तर तिला चिंता करायची गरज नाही. जर गरोदर होण्याची इच्छा नसेल तर कुटुंब नियोजनाच्या पद्धतींबद्दल आशा सेविकेने तिला योग्य माहिती द्यायला हवी. तपासणीचा जो काही निकाल असेल तो खाजगी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे महिलांचा आत्मसन्मान आणि विश्वास देखील वाढणार आहे. आशा सेविका म्हणून तुमचं काम म्हणजे महिलांना योग्य माहिती देऊन त्यांना आधार देणं. नव्या जीवनाची ही सुरुवात गोड, आरोग्यदायी आणि सुरक्षित होऊ द्यात. आता पाहूयात शेवटच्या मासिक पाळीच्या आधारे बाळंतपणाची तारीख कशी अंदाजे ठरवायची. गरोदरपणामध्ये वेळेत योग्य तपासण्या आणि आरोग्यसेवा मिळवण्यासाठी बाळंतपणाची अपेक्षित तारीख ठरवणं खूप महत्त्वाचं असतं. सर्वात पहिलं पाऊल म्हणजे महिलेला विचारणं की तिची शेवटची मासिक पाळी कधी सुरू झाली होती. बाळंतपणाची तारीख ठरवण्यासाठी 3 सोपे पर्याय आहेत. पहिलं म्हणजे शेवटच्या मासिक पाळीपासून 9 महिने मोजा, त्यानंतर त्यात 7 दिवसांची भर घाला आणि हीच तारीख बाळंतपणाची अंदाजे तारीख असेल.
आता आपण या बाबतीतचे उदाहरण पाहूया. समजा शेवटची मासिक पाळी सुरू होण्याची तारीख हे 10 डिसेंबर 2024 आहे. अधिक 9 महिने मोजले तर 10 सप्टेंबर 2025 ही तारीख येते. त्यात 7 दिवसांची भर घालायची आहे. म्हणजेच झालं काय तर 17 सप्टेंबर 2025. याचाच अर्थ बाळंतपणाची तारीख साधारण 17 सप्टेंबर 2025 असेल. सर्व आशांनी या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ही तारीख अंदाजे असते. बाळ जन्माला या तारखेच्या 15 दिवस आधी किंवा नंतरही येऊ शकतं. त्यामुळं प्रत्येक महिन्याची आरोग्य तपासणी नियमित असायला हवी. बाळंतपणाची तारीख ठरवणं म्हणजे गरोदरपणाचं योग्य नियोजन करण्याचा पहिला टप्पा आणि तुम्ही एक आशा सेविका म्हणून त्या गरोदर मातेचे योग्य नियोजनाचे हे काम आणखी सोपं आणि प्रभावी करणार आहात. सुरक्षित बाळंतपणासाठी आशा सेविकांनी लक्ष द्यायच्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी. गरोदर महिला आणि तिच्या बाळाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी तुम्ही या गोष्टी समजून घेऊन त्यांना सांगायला हव्यात. पहिलं म्हणजे बाळंतपणाआधी तपासणी किती वेळा करावी. प्रत्येक गरोदर महिलेनं प्रसूतीच्या आधी निदान 4 वेळा तपासणी केली पाहिजे. पहिल्या 3 महिन्यातच गरोदरपणाची नोंदणी करणं खूप महत्त्वाचं आहे. आता या भेटी कधी घ्यायच्या ते पाहू. पहिली भेट 12 आठवडे पूर्ण होण्यापूर्वी किंवा त्याला असंही म्हणता येईल की गरोदर असल्याचं कळाल्याबरोबर लगेच. दुसरी भेट ही 14 ते 26 आठवड्यांच्या दरम्यान असायला हवी. तिसरी भेट 28 ते 34 आठवड्यांच्या दरम्यान असायला हवी आणि चौथी भेट ही 36 आठवड्यांनंतर असायला हवी. तुमच्या गावातल्या महिलांना या वेळापत्रकानुसार डॉक्टरांकडे तपासणीला घेऊन जा. तसेच तिसऱ्या आणि चौथ्या भेटीत वैद्यकीय तपासणी आणि टेस्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. आता पाहूयात बाळंतपणाच्या सेवांमधल्या महत्त्वाच्या गोष्टी. आशाताई, तुम्ही गरोदर महिलेला या गोष्टी नक्की समजून सांगा. लवकरात लवकर नोंदणी करणं, नियमितपणे वजन तपासणं आणि त्याची नोंद ठेवणं, ॲनिमियासाठी रक्ताची तपासणी करणं, प्रोटीन आणि साखरेसाठी लघवीची तपासणी, रक्तदाब मोजणे, ॲनिमिया होऊ नये म्हणून 3 महिने रोज आयर्न फॉलिक ॲसिड म्हणजेच लोहाची एक गोळी त्या गरोदर मातेनं घ्यायची आहे. ॲनिमियावर उपचार घेणं गरजेचं आहे. धनुर्वाताच्या म्हणजेच TTच्या लसीचे 2 डोस, आहाराबद्दल माहिती, बाळाच्या जन्माची तयारी.
बाळंतपणाआधीच्या सेवा कुठे मिळतात हे त्या गरोदर महिलांना सांगितलं गेलं पाहिजे. गरोदर महिला ग्रामीण आरोग्य आणि पोषण दिवस किंवा जवळच्या आरोग्य केंद्रावर जाऊ शकते. तुमच्या गावातल्या अंगणवाडी केंद्रात, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा किंवा जिल्हा रुग्णालयातही ही सेवा उपलब्ध असते. तुमच्या मार्गदर्शनामुळे गरोदर महिला आणि त्यांच्या कुटुंबियांना योग्य माहिती मिळेल आणि यामुळे प्रसूती सुरक्षित होतील आणि आईचं आणि बाळाचं आरोग्य चांगलं राहील. आता पाहूयात अडचणी आणि धोक्याची लक्षणं ओळखून योग्य वेळी उपचार मिळवण्यासाठीचं मार्गदर्शन. गरोदर महिलेच्या आरोग्याशी संबंधित अडचणी आणि धोक्याची लक्षणं ओळखून त्यावर योग्य ती उपाययोजना कशी करायची हे आपण जाणून घेणार आहोत. तुमचं प्रत्येक गरोदर महिलेशी संपर्क साधणं आणि योग्य ती माहिती देणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. डिलिव्हरीच्या आधीच्या काळात दिसणारी धोक्याची लक्षणं. गरोदर महिलेला खाली दिलेली लक्षणं जाणवू लागली तर तिला लगेच हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे उच्च रक्तदाब, थंडी वाजून ताप येणं, रक्तस्राव होणं, कमी किंवा जास्त तीव्रतेचा ॲनिमिया, कावीळ होणं, लघवीमध्ये प्रोटीन किंवा साखरेचं प्रमाण वाढणं, हातपाय आणि चेहऱ्यावर सूज येणं, गुंतागुंतीच्या प्रसूतीसाठी योग्य ठिकाण निवडणं. गरोदर महिलेमध्ये वरील धोक्याची लक्षणं दिसल्यास तिला गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियांची आणि रक्त चढवण्याची सोय असलेल्या रुग्णालयातच बाळंतपण करायला सांगा. आता जाणून घेऊयात खास लक्ष देण्याजोग्या गरोदर महिला. याआधीच्या बाळंतपणात काही गुंतागुंत आलेली आहे का, जसे की सिझेरियन, खूप वेळ कळा येणं, हे त्यांना विचारून घेतलं पाहिजे. खूप जास्त प्रमाणात ॲनिमिया असेल अशा गरोदर मातेकडं खूप खास लक्ष देणं गरजेचं आहे. आता जाणून घेऊयात कुठल्या गर्भवती महिलांना डिलिव्हरीच्या वेळी जास्त धोका असू शकतो, कारण त्यांना खास लक्ष द्यावं लागतं. 19 वर्षाखालील गरोदर महिला, 40 वर्षापेक्षा जास्त वयाची गरोदर महिला, याआधी 3पेक्षा जास्त बाळंतपण झालेल्या महिला, वजन अत्यल्प किंवा अपेक्षेपेक्षा जास्त वाढलेली गरोदर महिला. आशा सेविकांनी या गरोदर महिलांची यादी करणं खूप गरजेचं आहे. सगळ्या गरोदर महिलांची नोंद करून ती पूर्ण असणं महत्त्वाचे आहे. यामध्ये विशेषतः लक्ष द्यायचं आहे. गरीब घरातील महिला, अनुसूचित जाती जमाती आणि भटक्या विमुक्त जाती जमातीतील महिला, स्थलांतरित कुटुंबातील महिला, गावापासून दूर किंवा शेतात राहणाऱ्या महिला.
गरोदरपणात घेण्याची काळजी आणि आहार. गरोदर महिलांना पौष्टिक आहाराचं महत्त्व समजवा. आहारात धान्य, डाळी, पालेभाज्या, दूध, अंडी, मांस, मासे यांचा समावेश असावा. ॲनिमिया असलेल्या महिलांना मांस, काजू, बदाम यांचा आहारात समावेश करावा. गरोदरपणात उपवास करणं किंवा जास्त वेळा उपाशी राहणं हे टाळायला पाहिजे. या सर्व गोष्टी तुम्हाला त्या गरोदर महिलेला समजून सांगायच्या आहेत. बाळंतपणाच्या आधी तपासणीसाठी कुटुंबांना मार्गदर्शन. गरोदर महिलेला ग्रामीण आरोग्य आणि पोषण दिवसाला उपस्थित राहण्यासाठी प्रोत्साहित करा. तपासणी वेळच्या वेळी केली जाते का याची खात्री करा. माता कार्ड नीट भरलं जातंय का यावर लक्ष ठेवा. बाळंतपण सुरक्षित व्हावं यासाठी नियोजन करण्याची माहिती. बाळंतपणाची तारीख काढणं आणि माहिती देणं. गरोदर महिलेच्या बाळंतपणाची अपेक्षित तारीख काढून ती तिला आणि तिच्या कुटुंबियांना सांगणं. बाळंतपणाच्या नियोजनाबाबत वेळोवेळी चर्चा करणं. आरोग्य केंद्राची माहिती ठेवणे. तुमच्या भागातील आरोग्य केंद्र आणि तिथे मिळणाऱ्या सुविधांची माहिती ठेवा. केंद्रातील डॉक्टर, नर्स यांच्या संपर्कात राहा. गरोदर महिलेला निदान एकदा तरी तपासणीसाठी तिथे घेऊन जा आणि तिला केंद्रातील डॉक्टर व नर्सची ओळख करून द्या. प्रवासाची साधनं आणि आपत्कालीन व्यवस्थापन. आरोग्य केंद्रात जाण्यासाठी कोणती प्रवासी साधनं उपलब्ध आहेत त्याची माहिती ठेवा. सरकारी किंवा खाजगी वाहनांची व्यवस्था आहे का याची खात्री करा. गरजेच्या वेळी मदतीसाठी गावातील वाहन चालकांशी आधीच बोलणी करून ठेवा. आर्थिक नियोजन. बाळंतपणासाठी लागणाऱ्या खर्चाची तरतूद वेळेआधीच त्यांनी करून ठेवली आहे का हे पहा. महिला बचत गट किंवा तत्सम संस्थांशी संपर्क साधून मदतीसाठी आधीच योजना आखा. धोक्याची शक्यता असलेल्या गरोदर महिलांवर विशेष लक्ष. ज्या महिला शहरापासून किंवा हॉस्पिटलपासून लांब राहतात त्यांना बाळंतपणासाठी योग्य केंद्रात जाण्यासाठी प्रेरित करा. घरातच बाळंतपण होण्याची शक्यता असल्यास संभाव्य धोक्यांबद्दल त्यांना जागरूक करा. गरजेची कागदपत्र तयार ठेवणं. मातांचं कार्ड, दारिद्र्य रेषेखालील कुटुंब असल्याचा पुरावा तसेच इतर वैद्यकीय कागदपत्र व्यवस्थित ठेवायला सांगा. ग्रामीण आरोग्य आणि पोषण दिवसाचा उपयोग. ANM आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. गरोदर महिलांच्या बाळंतपणाचं नियोजन त्यांच्याशी शेअर करा. गुंतागुंतीची शक्यता ओळखणे. ANMच्या मदतीने गरोदरपणात धोक्याची लक्षणं असलेल्या महिलांची माहिती घ्या. अशा महिलांना योग्य आरोग्य केंद्रात जाण्यासाठी मार्गदर्शन द्या आणि मदत करा.
बाळंतपणाच्या सुरक्षिततेसाठी हे सर्व नियोजनबद्ध असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. वेळेआधीच योग्य तयारी केल्यास गरोदर महिलेचं आणि बाळाचं आयुष्य सुरक्षित राहू शकतं. आशाताई, तुमचं काम खूप महत्त्वाचं आहे. गरोदर महिलांच्या आरोग्याची काळजी घेऊन आपण सुरक्षित बाळंतपणाला हातभार लावत असतो. तुमचं योगदान समाजासाठी खूप अमूल्य आहे.